यांच्या वतीने पुरस्कृत आहे. बुर्डे, विकास अण्णा बुर्डे. हो हो, एक तगडी कुस्ती लागते. बाला रफिक शेख, जरा हलगी थांबवत आहे का हो? 2 मिनिटं, 2 मिनिटं. एक चांगली कुस्ती लागते, महाराष्ट्रातली नावची कुस्ती लागते आणि कुस्तीला सुरुवात होते, सलामी दिली जाते. योगेश आबा काकडे, गोकुळ वस्ताद तालमीचे एकेकाळचे महान मल्ल हरिश्चंद्र बिराजदार मामाचे पटशिष्य पंच म्हणून लाभलेले. दोन्ही पैलवानला योगेश आबा समज देताय कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. माऊली जमदाडे हा गंगावेश तालमीचा पैलवान, शाहू विजय गंगावेश, विश्वास दादा हरगोल यांचा बट्टा, सोलापूर जिल्ह्यातला चिलाईवाडीचा पैलवान, पंढरपूर तालुक्यातला. आणि बाला रफिक शेख, हातवरती करा जरा बाला रफिक, हा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला खडकीचा. एक विशेष माहिती सांगतोय, जातीचा उल्लेख करणं चुकीचं आहे. बाला रफिक शेख हा मुसलमानाचा पोरगा. अरे तिकडा महेश बिचकुले विजयी झाला. अण्णा गायकवाडचा पट्टा गार अकल्याचा पैलवान महेश विजय झाला. बाला रफिकचे वडील पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त, पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होऊ दे, आळंदी ते पंढरपूर मी चालत पायी वारी करीन. आणि त्या आदमबाईच्या हाकेला धावत पंढरीचा पांडुरंग आला आणि 2018ला बाला रफिक महाराष्ट्र केसरी झाला. जालन्याच्या अधिवेशनमध्ये एका लाकूड तोड्याचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला. आई वडील ढसाढसा रडत होते. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. ज्या मातेची कोख शीलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. फुरसदीच्या वेळात देवाने घडवलेले हे दोन रत्न, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा, कधीही देवाचा विसर झाला नाही पाहिजे. आज संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. संतती चांगली असेल तर संपत्ती राहते, ही वस्तुस्थिती आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. कुस्ती करा पैलवान. चौदंडी चालू आहे, चौदंडी चालू आहे, गर्दन केस चालू आहे, मनमनगडातली ताकद आजमावण्याचं काम चालू आहे. स्वर्गीय लालासाहेब तापके यांचे नातू पैलवान अनुष्का.
या ठिकाणी दिनेश गुंड सर यांच्या तालमीतील पैलवान स्वर्गीय लालासाहेब दशरथ तापकीर पाटील यांची नात कुमारी पैलवान अनुष्का दत्तात्रय भालेकर, जिची नुकताच महाराष्ट्रातील 62 किलो वजन गटातून राष्ट्रीय स्पर्धेत निवड झाल्याबद्दल तिचा सन्मान या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने होतोय.
एक तगडी कुस्ती चालू आहे. बाला रफिक शेख आणि माऊली जमदाडे. डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू झालेले आहेत आणि खेमी डावाची पकड घेतोय.
या ठिकाणी
एक मिनिट, खेमी डावाची पकड घेतोय बाला रफिक आणि कब्जा घेतला बाला रफिकने. टाळ्या पाहिजे होत्या. माऊलीचा कब्जा घेतलेला आहे बाला रफिकने. तुफानी कुस्ती चालू आहे. दोन मानवी वाघसिंह एकमेकावरती तुटून पडलेले आहेत. दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले आहेत. एक पंढरपूर तालुक्यातला आहे, एक करमाळा तालुक्यातला आहे. अशी कुस्ती लागलेली आहे आणि माऊली खालून निघून जातोय, खालून निघून जाण्याचा प्रयत्न करतोय माऊली जमदाडे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे आणि निघाला. करा की टाळ्या, करा जरा टाळ्या. ए श्रीराम आणि विराज रानवडे,
या ठिकाणी चरवलीतील सर्व पंचमंडळींचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने स्वागत.
ए श्रीराम के चला पुढं आणि विराज रानवडे आत या कुस्ती लावली जाईल आपली. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू आहे. माऊली विरुद्ध बाला रफिक, दोन्ही पैलवान न थांबता लढणारे. डाव प्रतिडाव चालू झालेले आहे. दोन अनुभव सिद्ध पोर आहेत, दोघांना चांगले वस्ताद लाभलेले आहेत. सहजासहजी शक्य होत नसतं, इथं वस्तादाचं योगदान असतंय. गुरु असावा लागतो, कुठलंही क्षेत्र असू द्या, गुरुशिवाय विद्या अवगत होत नाही. पण सद्गुरू ह्यांना लाभलेले आहेत तेव्हा हे शक्य झालेलं आहे. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे दाखवून दिलं पैलवानाने. शिवछत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने, शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले, शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. आणि 50 नंबर ए श्रीराम के चला पुढं. पुणे जिल्हा कुस्ती केंद्र लोणी काळभोर आणि विराज रानवडे आहोत. चला आत या.
कुस्तीला सुरुवात होते. तगडी कुस्ती मैदानावरती चालू होते. शबास शबास, पळत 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 पळायचं. हा शबास. कोल्हापुरी हलगे, हलगीनेच जोश आणि जल्लोष निर्माण होतो. कुस्ती आणि हलगे एक समीकरण आहे. शिवप्रभूंचे मावळे ज्यावेळेस लढाई जायचे त्यावेळेस पहिल्यांदा हलगी आणि तुतारीच वाजायची. इतिहास साक्षी आहे. रण हलगे, रणात वाजणार वाद्य म्हणजे रण हलगे. बाला रफिकने कब्जा घेतलेला आहे माऊलीचा. माऊलीने कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. बुद्धीचा आणि बलाचा उपयोग चालू झालेला आहे. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती होते. वाघेश्वर महाराजांची ही पावनभूमी आणि वाघेश्वर महाराजांच्या पावनभूमीत वाघासारखे पैलवान लढाई लागलेले आहे. मैदानी जंग. बाला रफिकने माऊलीचा कब्जा घेतलेला आहे आणि पलीकड 50 नंबर कुस्ती चालू आहे. ए शिनामके विराज रानवडे कुस्ती करा, काही घडू शकतंय. विराज रानवडे रामराव निकाळजे यांचा भाचा आहे, सॉरी काळजे यांचा भाचा आहे. रामराव बापू काळजे याच गावच्या मातीत त्याची नाळ बोरलेली आहे. या गावचा भाचा आखाड्यात लढायला लागलेला आहे. माती आणि शेती, माती आणि कुस्ती हीच नाती हीच नीती जपायची असते, जोपासायची असते. कोरोनासारखं महाभयानक संकट आलं, गावाच्या गावं उद्ध्वस्त झाली कोरोनाच्या काळात. पैसा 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 करणारे, पैशाच्या मागं पळणारे घरावर उभा राहून पैसा उधळायला लागले. पैसा महत्वाचा नाही, माणुसकी महत्वाची आहे. हे कोरोनाने शिकवलं. माणसाला माणसासारखं जगायला कोरोनाने शिकवलं आणि माणसाला माणसासारखं वागायला कोरोनाने शिकवलं. जरा करा की टाळ्या पैलवानांसाठी. आपण कोरोनातून वाचलोय सगळेजण.
आज या गावचे सुपुत्र माजी महापौर नितीन अप्पा काळजे यांचा आज वाढदिवस आहे. आप्पा जरा उठून उभा राहो, आप्पा उठून उभा राहा, विनंती. आप जिओ हजारो साल, साल के दिन होगा 50,000. या लाल मातीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. खरोखर आपल्याला वाढदिवसाच्या सर्व पैलवान वस्ताद सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा आप्पा.
हो, छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता.
माईकवर सांगा आप्पा काय म्हणताय मला समजलं नाही.
स्वर्गीय लालासाहेब तापकीर यांची नात कुमारी पैलवान अनुष्का भालेकर, जिची महाराष्ट्राच्या संघामध्ये आता 62 किलोला राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली, ती अनुष्का भालेकर आखाड्यावरती फिरते, तिचं स्वागत आहे. शबास माऊली आणि शबास बाला, शबास भार्गव, जरा पटपटा. कुस्तीचा वसा आणि वारसा जपणार हे चऱ्होली गाव आहे आणि या कुस्तीवरती पोपटराव महादू पठारे आणि विकासांना बुर्डे यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. वाघ सिंहासारखे हिंस्र प्राणी असतील, हरिण सशासारखे चपळ प्राणी असतील, त्यांची शिकार करायची असेल तर डावपेच टाकावे लागतील आणि त्याच्यामधून कुस्तीचा उगम आहे. छडी टांग लावण्याच्या पोझिशन मध्ये विराज रानवडे, शबास बाला आणि शबास माऊली.
आटी तटीची कुस्ती चालू आहे. बाला रफिक विरुद्ध माऊली जमदाडे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. दोन मानवी हा मधी कुस्ती घ्या. दोन मानवी वाघ सिंह लढतायत.
पाणी मारणारे आखाड्यात या.
हे पहा पैलवान, डावापुरती चड्डी पकडायची आणि हात पण डावापुरता धरायचा. कमिटीकडून सूचना आलेले, पैलवानाने सूचनेचं पालन करा. डावापुरती कुस्ती चड्डी पकडायची.
आणि जिकडं नजर फिरेल तिकडं प्रेक्षक आहे. मगाशी केजे सर सांगितलं कोणतरी 12.5 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे या स्टेडियमसाठी आणि मिनी खासबाग पुढच्या वर्षी तर बांधकाम होणार आहे. गावासाठी आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. हे कुस्तीचं मैदान न भूतो न भविष्यतो असा 12.5 कोटी रुपये खर्च करून पुढच्या वर्षी त्याचा पुनर्विकास केला जाणार आहे.
हा सर बोला ना.
या मैदानमध्ये 5,000, 7,000, 10, 15, 20, 25, 50, 75, 80, 90 आणि 1 लाख रुपये इनामापर्यंत कुस्त्या निकाली केल्या जातात. पुढच्या पण सगळ्या कुस्त्या निकाली होते. 5 लाख रुपये.
कुमारी पैलवान अनुष्का दत्तात्रय भालेकर.
ऐका एक मिनिट महेश दादा, आत्ता जे सरांनी सांगितलं, आत्तापर्यंत झालेल्या कुस्त्या आहेत त्या सरांनी सांगितलं की 1 लाखापर्यंत सुद्धा कुस्त्या निकाली झालेल्या आहेत, परंतु पुढच्या आता होणाऱ्या कुस्त्या 1 लाखापासून 5 लाखापर्यंत आहेत आणि त्या सर्व कुस्त्या निकाली झाल्याशिवाय सोडण्यात येणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये चरोलीचं मैदान म्हणजे निकाली मैदान म्हणून ओळखण्यात येतं. चरोली गावची निकाली मैदान म्हणून ओळख आहे. त्यासाठी प्रेक्षकांच्या डोळ्याची पारणे फेडण्यासाठी शंभूराजे आखाडा कमिटी, सोकम सेवा मंडळ, श्री वाघेश्वर उत्सव कमिटी आणि समस्त ग्रामस्थ यांच्या योगदानातून आखाडा भरवण्यात येतो. त्यामुळे ह्या कुस्त्या निकालीच होतील आणि निकाली झाल्याशिवाय सोडवण्यात येणार नाही, याची प्रेक्षकांनी सुद्धा काळजी घ्या. आणि त्यासाठी जर तुम्हाला डोळ्याचे पारणे फेडून घ्यायचे तर पैलवानांसाठी तुम्ही मनमोकळेपणाने टाळ्यांचा गजर करा.
वा
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. 5,000 पासून 5 लाखापर्यंत सगळ्या कुस्त्या निकाली येतात.
वा तात्या वा, एक नंबर तात्या.
एक कंडका निर्णय आणि.
या ठिकाणी.